या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील विसर्जन मिरवणुकांसंदर्भात. येवल्यातील पहिल्या मानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली असून लाठीकाठी प्रात्यक्षिकांनी विसर्जन सोहळ्याची चांगलीच रंगत पाहायला मिळाली. येवला शहरातील गणेशोत्सवाला ऐतिहासिक मानाचे स्थान असलेल्या धोंडराम वस्ताद तालीम संघाच्या पहिल्या मानाच्या गणपती विसर्जन मिरवणुकीला आज सायंकाळी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चना करून गणपती बाप्पाच्या मुख्य विसर्जनाची मिरवणुकीची येवला शहरात सुरुवात झाली. यावेळी लाठीकाठीचे आकर्षक प्रात्यक्षिक, गोप खेळ, मैदानी कसरती सादरीकरण करणं झाले असून यामुळे वातावरण चांगलेच भारावून टाकले. प्रात्यक्षिक पाहण्यासाठी मोठी गर्दी उसळली असून विशेषतः लहान मुलं, कार्यकर्ते, आबालवृद्ध यांनी देखील मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्त्यांनी काठी फिरवत लाडक्या गणरायाला निरोप दिला. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आपली जी कला राहते, जी संस्कृती जपत आहेत, ज्या जी तालिमेची सांस्कृतिक कला असती ती सर्व जपत आहे. पुष्कळ थोडं मागं मागं सरकायचंय. राजू भाऊ, तुम्ही सूचना कराल तर शंभर टक्के मागं व्हाल. सर्वांना मागं मागं करायचंय.
माननीय आमदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. अतिशय सुरेख.
एकशे अडोतीस वर्षाची परंपरा धोंडराम वस्ताद तालीम संघाने जपलेली आहे. ही दामाजी वस्तादनी चालू केलेली ही परंपरा आहे. हिला एकशे अडोतीस वर्ष झालेले आहे. सर्व जल्लोष तालीम संघाने काठी लाठी बनाट जाळाचे टेंबे येथे चालू केले. या वर्षी कुठल्याही प्रकारचे डीजे हा वापरलेला नाहीये, आम्ही बँजो प्रकारे वापरलेला आहे. तरी नागरिकांना यापासून तकलीफ होणार नाही हे धोंडीराम वस्ताद तालमीने दाखवून दिलेलं आहे.
येवला शहरामध्ये दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये मानाच्या गणपतीचं या आझाद चौकामध्ये आगमन झालं. त्यांचे लाठी काठीचे वेगवेगळे जे खेळ पाहिलेत त्याने अगदी सर्व लोकांचे मन भरून पावलेलं आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त या ठिकाणी आपण लावलेला आहे. आर सी पी आहे, एस आर पी आहे, होमगार्ड आहे, संपूर्णपणे बंदोबस्त चोख लावलेला आहे. आणि येवल्यातील सर्व जी जनता आहे, उत्साहप्रेमी जनता आहे, ती सुद्धा अत्यंत मन लावून हे कार्यक्रम बघत आहेत. या ठिकाणी आमदार साहेब आहेत, प्रांत अधिकारी साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, नगरपालिकेने अत्यंत छान अशी व्यवस्था ठेवलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या निमित्ताने सर्व येवलेकरांना आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय.
येवला शहराचा मानाचा गणपती धोंडीराम वस्ताद तालमी संघाचा हा गेल्या शंभर वर्षाची ही परंपरा आहे आणि सातत्याने या तालीम संघाच्या मुलांनी सातत्याने कसरत करून येवला शहराला मोठं करमणुकीचं साधन आणि येवलेकरांना प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्रत्यक्ष कसं गा दाखवता येईल हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आज येवला शहरात हा गणपती मानाचा असल्यामुळे सर्वात पहिले याला मान दिलेला आहे आणि सर्वात याची मिरवणूक निघते. या मिरवणुकीसाठी या तालुक्यातून प्रांत साहेब असतील, गाडवे साहेब असतील, महाजन साहेब असतील, आबा महाजन असतील, शिव असतील, शाहू असतील, शिंदे असतील, हे सर्व उपस्थित राहिले. आमच्या सर्वांतर्फे या खेळाडूंना, या प्रेक्षकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गणेश उत्सवाची या ठिकाणी सांगता होत आहे आणि येवल्यात नेहमीप्रमाणे सांस्कृतिक वातावरणामध्ये या ठिकाणी गणप गणेश मंडळांचं विसर्जन चालू आहे. या प्रसंगी नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी योग्य व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी सर्व गणेश मंडळांना, गणेश भक्तांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणेश उत्सवाच्या ही मिरवणूक शांततेमध्ये पार पडेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
पूर्ण येवला शहरातील सर्व रहिवासी नागरिक गणरायाला अखेरचा निरोप देत असताना सर्वप्रथम मानाचा गणपतीमध्ये धोंडीराम वस्ताद तालीम या तालमीचे सर्वेसर्वा राजाभाऊ लोणारी यांचा या अतिशय दिमागात लाठीकाठी असेल, लहान मुलांचा खेळ असेल किंवा त्या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये येवलेकर आपल्या गण गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी सज्ज झालेले आहे. मी या महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं, नागरिकांचं सहर्ष स्वागत करतो. गणरायाची मिरवणूक अहिल्याबाई घाट येथे वाजत गाजत त्या ठिकाणी जात असताना येवला नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी रस्त्यामध्ये खड्डे असतील, त्या ठिकाणी जाता येता त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गणपती नेतानी अडचण होऊ नये यामध्ये नगरपालिकेने अतिशय काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे. तसेच अहिल्याबाई घाटावरती लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी घाट ठेवलेले आहेत. गणपती विसर्जन करताना लहान मुलं त्या ठिकाणी काही कोणत्याही प्रकारचा अपघात होणार नाही या याचा आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काटेकोर पालन पालन केलेलं आहे. मी परत एकदा या महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने सर्व नागरिकांना, गणरायाच्या सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देतो.
येवला हे पारंपरिक आणि सांस्कृतिक शहर आहे. येवल्याची ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास एकशे अडतीस वर्षापासून या ठिकाणी मानाचे गणपती आता चौकामध्ये येत असतात, आपल्या खेळाचं प्रदर्शन करत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा हा पहिला मानाचा गणपती हा आझाद चौकामध्ये या ठिकाणी आलेला आहे आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून विविध खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचे सगळे पट्टे हे या ठिकाणी करतायत. राजूभाऊ लोणारेंच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी धोंडीराम वस्ताद तालीम संघाचा गणपती इथे आलेला आहे. जवळपास पंधरा ते सोळा हे मानाचे गणपती येवल्यामध्ये मिरवणूक निघते. शेवटच्या दिवशी सोळावा जो शेवटचा जो मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघाचा आहे आणि ही परंपरा ही अशी येवलेकरांनी जोपासलेली आहे. तुम्ही बघत असाल की येवल्या शहरातून तमाम माझ्या माता भगिनी, माझे भावंड, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी हा खेळ बघायला आलेले. येवला म्हटलं की सांस्कृतिक खेळ हे नेहमीच केले जातात आणि मला नाही वाटत की येवल्या शहरासारखं असे प्रयोग कुठे होत असतील. आणि म्हणून मी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने सर्व हे जे काही मानाचे गणपती आहे आज यांचं विसर्जन या ठिकाणी होतोय त्यांना सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात समाजाला अशी दिशा दाखवण्याचं काम हे मंडळ या ठिकाणी करतील अशी अपेक्षा व्यक्त.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता hotel Vrindavan family restaurant, Santoshi Mata मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस.